शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय आपण महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज 9 आणि 10 तारखेचे महत्त्वाचे घडामोडी आपल्याला पाहिजेत मित्रांनो. आणि सर्वांना माझ्यातर्फे शुभप्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग मित्रांनो. सर्वांचा दिवस सुंदर छान जावा, सर्वांनी छानपैकी अभ्यास करावा. आज तुम्हाला आजच्या दिवसाच्या तुम्हाला शुभेच्छा. ओके, चला आजचा दिवस कुठला आहे मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बाबांनो आजचा दिवस आहे जागतिक दृष्टीदान दिन आहे, बरोबर आहे. आजचा दिवस कोणता आहे? जागतिक दृष्टीदान दिन आहे, लक्षात ठेवा. 10 आज तारीख आहे, 10 जून आहे. 10 जून रोजी काय असतो? जागतिक दृष्टीदान दिन असतो, लक्षात ठेवा. जागतिक दृष्टीदान दिन असतो, महत्वाचा एक भाग आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, हा ठीक आहे. चला पुढे आजचा पहिला पॉइंट आहे, लक्षात ठेवा. पहिला पॉइंट आहे, हाँगकाँग मधील एका कार्यक्रमात देण्यात आलेला हा पुरस्कार सेबीला मिळाला. तर हा पुरस्कार कोणता आहे? हा पुरस्कार कोणता आहे की the Asian बँकरच्या Securities and Exchange Board of India सेबीला नुकताच आशिया पॅसिफिक क्षेत्रासाठी best conduct of business regulator पुरस्कार देण्यात आला आहे. लक्षात ठेवा, सेबीची स्थापना 1988, वैधानिक दर्जा 30 जानेवारी 1992 आणि मुख्यालय कुठे? मुंबईत आहे. ठीक आहे, Security and Exchange Board of India म्हणजे आपल्या सेबीला आशियाई पॅसिफिक क्षेत्रासाठी best conduct of business regulator पुरस्कार मिळाला आहे. ठीक आहे, चलो पुढील भाग. ठीक आहे, 8 जून मित्रांनो दिवस कोणता? जागतिक ब्रेन ट्युमर दिन. तर खासियत काय? जागतिक ब्रेन ट्युमर दिनाचा इतिहास 2000 सालचा आहे, जेव्हा German brain tumour association Leipzig येथील ना ना नफा संस्थेने पहिल्यांदा साजरा केला होता. जागतिक ब्रेन ट्युमर दिवस 2024 थीम आहे मेंदूचे आरोग्य आणि प्रतिबंध, हे आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे. जिनिव्हा स्वित्झर्लंड येथे 27 ते 31 मे दरम्यान आयोजित WIST हा प्रश्न ऍक्च्युली झालेला आपल्या इथे, पुन्हा मी घेतलाय. सी डॉट है ना, सी डॉट जे आहे त्यांना पुरस्कार मिळालाय AICCN E पर्यावरण श्रेणी अंतर चॅम्पियन पुरस्कार मिळालाय. परवा झालेला क्वेश्चन हा आपण पुन्हा एकदा आलाय, सी डॉट ला चॅम्पियन पुरस्कार मिळालाय, माहिती आहे आपल्या सर्वांना. ठीक आहे, पुढे मित्रांनो इनुडी है ना, इनाडू है ना, आणि रामोजी फिल्म सिटीचे संस्थापक रामोजी राव 8 जून रोजी त्यांचे सकाळी हैदराबाद तेलंगणा येथे निधन झालं. ठीक आहे, बघा 8 जून रोजी झालं, 88 वर्षाचे होते. हैदराबाद स्टार रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होता, पण 3 वाजून 45 मिनिटं अखेरचा श्वास घेतला आणि काही दिवसापासून त्यांना श्वासोच्छवासाचा त्रास होता आणि त्यांचा ते एक्सपायर झाले. ठीक आहे, रामोजी फिल्मचे संस्थापक, लक्षात ठेवा. रामोजी फिल्म सिटी फिरायला खूप जण जातात, आवड निर्माण त्यात, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे है ना. ठीक आहे, आपले नरेंद्रजी मोदी जे तिसऱ्यांदा भारतीय पंतप्रधान म्हणून पदाची शपथ घेतात, लक्षात ठेवा. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भाजपाच्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे नेते म्हणून नरेंद्र मोदी यांना पुढील केंद्र सरकार स्थापन करण्यासाठी आमंत्रित केले आहे. आणि 9 जून रोजी संध्याकाळी 6:30 7:15 वाजता त्यांनी शपथ घेतली आहे. मंत्रिमंडळाच्या सदस्याप्रमाणे शपथ घेतली आहे त्यांनी, लक्षात ठेवा. 9 जून रोजी म्हणजे कालच शपथ घेतली होती, लक्षात ठेवा. आणि जर कोणत्याही पंतप्रधानाची नियुक्ती करायची असेल, भारतीय घटना कलम 75(1) नुसार पंतप्रधानपदी पंतप्रधान मोदींची नियुक्ती करण्यात आली. घटनेच्या कलम 75 उपकलम 1 नुसार पंतप्रधान मोदींची नियुक्ती करण्यात आली. हा सुद्धा पॉइंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. चल पुढे है ना, मुंबई पोलीस फोर्स वन प्रमुखाचे मुंबई पोलीस फोर्स वन चे प्रमुख कृष्ण प्रकाश, कोण? कृष्ण प्रकाश यांना सबमे राम शाश्वत श्रीराम महोत्सवात हिंदी साहित्य भारती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सबमे राम शाश्वत श्रीराम महोत्सवात हिंदी साहित्य भारती पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. हा उत्सव भगवान रामाच्या शिकवणीचे प्रदर्शन, सांस्कृतिक अनुभव देण्यासाठी संगीत, नृत्य, नाट्य यांचा एकत्रित प्रमाणे प्रदर्शन करतो. प्रकाशला कायद्याची अंमलबजावणी आणि सांस्कृतिक उपक्रमाचे मिश्रण करण्यासाठी देखील हा ओळखले जाते आणि त्यांचा तिसरा Guinness Book of World Record मिळवण्यासाठी सज्ज सुद्धा आहे, ते लक्षात ठेवा. कोण? कृष्ण प्रकाश यांना सबमे राम शाश्वत राम महोत्सवात हिंदी साहित्य भारती पुरस्कार सन्मानित करण्यात आले. आणि हा प्रश्न महत्वाचा काय की ते मुंबई पोलिसाचे फोर्स वन चे प्रमुख आहेत, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. चला बघा, प्रत्येक पॉइंट, प्रत्येक अभ्यास, प्रत्येक ताकद लागते, त्यानुसारच प्रत्येक गोष्ट मिळते मित्रांनो, हे पण आपल्याला माहित असावं. चला, जागतिक महासागर दिन 8 जूनला असतो. तर थीम आहे अवेकन न्यू डेप्थ्स, है ना. कृती थीम है ना काय, Catalysing action for our ocean and climate. यावर्षी दोन थीम आहेत, लक्षात ठेवा. जागतिक महासागर दिनाचे 8 जून रोजी जागतिक महासागर दिन असतो. चलो पुढे नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, प्रियंका जारकीहोळी है ना, या प्रियंका जारकीहोळी जर पाहायला गेलं लोकसभेत विजय होणाऱ्या सर्वात तरुण आदिवासी महिला आहेत, है ना. ऍक्च्युली पाहायला गेलं सर्वात तरुण आदिवासी महिला म्हटलं तर यांचं नाव येतं, लक्षात ठेवा. आणि चिक्कोडी येथील प्रियंका जारकीहोळी या स्वातंत्र्यानंतर कर्नाटकातील अनारक्षित जागेवरून संसदेत प्रवेश करणारी सर्वात तरुण आदिवासी महिला ठरली. म्हणजे याचा अर्थ काय की स्वातंत्र्यानंतर कर्नाटकातील अनारक्षित जागा म्हणजे ओपन कॅटेगरीमधून जी जागा असते त्या जागेमधून त्या पहिल्या सर्वात तरुण आदिवासी महिला असतील. भारत स्वातंत्र्यानंतर अशी पहिल्यांदा घटना घडली आहे. प्रियंका जारकीहोळी यांनी विद्यमान खासदार आणि भाजप नेते अण्णासाहेब जवले यांचा पराभव केला. प्रियंका लोकसभा निवडणूक जिंकणारी पहिली जारकीहोळी ठरली आहे. कर्नाटकातील सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री सतीश जारकीहोळी यांच्या त्या कन्या आहेत, हे सुद्धा आपल्याला माहित असणं तितकंच महत्वाचं आहे. पुढे कमल किशोर सोन है ना, म्हणजे काय म्हणतो आपण Employee State Insurance Corporation Scheme नाही का, त्याचे महासंचालक पदाचा कारभार कमल किशोर सोन यांनी स्वीकारलाय. श्री कमल किशोर सोन 1998 झारखंड कॅडरचे IAS अधिकारी यांनी 31 मे 2024 रोजी कर्मचारी राज्य विमा महामंडळ महासंचालक म्हणून अतिरिक्त पदभार स्वीकारला आणि ते कामगार रोजगार मंत्रालयात अतिरिक्त सचिव आणि कामगार कल्याण महासंचालक म्हणून ते काम करतात. आणि सध्या आता काय बाबा ESIC चे ते महासंचालक सुद्धा झालेले आहेत. ओके, चला मित्रांनो, कालचा प्रश्न असा होता की अलीकडे जागतिक पर्यावरण दिन 2024 निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणती मोहीम सुरू केली? तर उत्तर होतं ह्याचा एक झाड आईच्या नावे. मित्रांनो, जो प्रश्न पाठवतो तुम्ही उत्तर शोधून उत्तर सांगत जा, कारण की तुम्हाला सुद्धा तो पाठ होईल. आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंटमध्ये उत्तर देत जा, जेणेकरून मलाही सुद्धा बरं वाटेल की बाबा आपण काहीतरी छान चांगलं काम करतोय. ओके, हा मित्रांनो, पुढे आजचा प्रश्न आहे 2024 तिरंदाजी आशियाई कप स्टेज 3 स्पर्धेत भारतासाठी एकमेव सुवर्ण पदक कोणी जिंकले? तर ह्याचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे कौमुदी सैनी, अंजली पवार, ऋत्वी चौधरी यापैकी नाही. आपल्याला याचं उत्तर द्यायचं आहे की बाबा एकमेव तिरंदाजी स्पर्धेत लक्षात ठेवा एकमेव भारतीय व्यक्ती ज्याने गोल्ड मेडल दिला, ह्याचं आपल्याला उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. चल पुढे आजचे प्रश्न, तिरंदाजी आशियाई कप 2024 कोणत्या ठिकाणी झाला? तर उत्तर आहे दक्षिण कोरियामध्ये झाला. पुढे मित्रांनो, फ्रेंच ओपन 2024 मध्ये अलीकडेच महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर इगा स्विटेक, इगा स्विटेक याने जिंकले, माहित असं आपल्याला. पुढे मित्रांनो नेक्स्ट प्रश्न आहे, अलीकडेच भेल ने कोणत्या कंपनीसोबत औष्णिक ऊर्जा प्रकल्पाची ऑर्डर दिली? तर उत्तर आहे अदानी पॉवर, है ना. अदानी पॉवर सोबत त्यांनी काय केलंय, त्यांनी बिझनेस केलंय. चल पुढे, युनिफाईड पेमेंट इंटरफेस स्वीकारणारी पहिली दक्षिण अमेरिकन देश कोणता? पहिला दक्षिण अमेरिकन देश कोणता? तर उत्तर आहे मित्रांनो पेरू हा देश आहे. कुठला देश आहे? पेरू आहे, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट प्रश्न, स्थलांतरितांना मदत करण्यासाठी अलीकडे कोणता देश गोल्डन व्हिसा योजनेचा वापर करेल? ऑप्शन आहे पोर्तुगाल, स्पेन, अर्जेंटिना, अमेरिका. तर उत्तर आहे मित्रांनो पोर्तुगाल त्याचं उत्तर आहे. पुढे, अनारक्षित जागेवरून विजयी होणारी सर्वात तरुण आदिवासी महिला खासदार कोण ठरल्यात? मी आताच त्यांच्याबद्दल डिटेल सांगितलंय, तर प्रियंका जारकीहोळी ह्या ठरलेल्या आहेत. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉईंट लक्षात ठेवा, ठीक आहे. अलीकडे बिस्लेरी लिमोनाटाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आदित्य राय, सलमान खान, ऐश्वर्या राय आणि अशोक सराफ. तो उत्तर आहे आदित्य रायची निवड केली गेली आहे. ठीक आहे, चला पुढे, नुकताच State of the Ocean report 2024 कोणी जारी केला? आपण डिटेल्स पाहूया याच्याबद्दल. युनेस्कोने जाहीर केला. कोणी केला? युनेस्कोने जाहीर केला. पुढे मित्रांनो, अनारक्षित जागेवरून, सॉरी, हा डबल झाला प्रश्नाचं उत्तर आहे प्रियंका जारकीहोळी. ठीक आहे, तरुण आदिवासी महिला. हा अलीकडे चर्चेत आलेले ऑपरेशन अनंथा कब्बल कशाशी संदर्भात आहे? तर उत्तर आहे अमेरिकेशी संबंधित आहे. पुढे मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट आहे. हा भारताने अलीकडे उद्घाटन केलेल्या IPEF clean economy investor forum मध्ये कुठे भाग घेतला आहे? ठीक आहे, ओके. काय प्रश्न आहे? उद्घाटन केलेल्या IPEF clean economy investor forum मध्ये कुठे भाग घेतलाय? उत्तर आहे चीन, स्वित्झर्लंड, सिंगापूर, भारत. उत्तर आहे सिंगापूर. पुढे नुकतेच देशाने 10 ट्रिलियन रुपयाचा टप्पा ओलांडला, कोणते पहिले म्युच्युअल फंड हाऊस बनले आहे? SBI mutual fund house आहे, ICICI, Indian bank आहे, यापैकी त्याचं उत्तर आहे SBI, लक्षात ठेवा. पुढे आजचा लास्ट क्वेश्चन डबल झाला हा सुद्धा. बिस्लेरी लिमोनाटाचे ब्रँड अँबॅसेडर कोणाची नियुक्ती केली? तर उत्तर आहे आदित्य राय यांची नियुक्ती केली गेली आहे. मित्रांनो, सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला महत्वाचे, आपण मेहनत केली की आपल्या सगळे प्रश्न आपल्या समोर ताकदीने येतात, लक्षात ठेवा. आपल्याला परिपूर्ण अभ्यास केला तर आपल्याला नक्कीच यश मिळतं. चालेल, आज आपण इथेच थांबू. उद्या आपण नक्की कंटिन्यू करू सकाळी 6:30 वाजता. धन्यवाद, thank you मित्रांनो.